सो फायनली आम्ही आलेलो चोरवण्या पर्याच्या इथे. हा बघताय तर हा आहे वरचा आपला जो चापनाथ पर्याय. पर्याला पाणी बघा कसं आलंय ते जबरदस्त. इकडे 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 बाजूला जंगल आहे आणि जंगलाच्या मधून वाट आहे. नमस्कार मंडळी, मी Saurabh Gavade आणि कोकणातील आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचा मनपूर्वक स्वागत करतोय. त्या मंडळी, थंबनेलवरून तुम्हाला समजलं असेलच की आजचा व्हिडिओ कशा संदर्भात आहे ते. तर मंडळी, आम्ही ना आज माझ्यासोबत आहे पांडू आहे इकडे. कुठे गेला गेला आहे, काढू काढतोय तो. तर पांडू आहे, श्याम आहे, असे तिघे मिळून ना आम्ही चापण्याच्या इकडे खाली ना पूर्ण जंगल आहे, तर तिकडे फिरण्यासाठी चाललो आहे. आणि चापण्याचा जो पर्याय आहे ना तो खाली जातो आणि तिकडून एक चोरवण्याचा पर्याय येतो आणि तिथे ना दोन पर्याय असे मिळतात आणि तिथून खाली खाली एक मोठा पर्याय स्टार्ट होतो. तर तिकडे ना फिरण्यासाठी चाललो आहे. जाताना जंगल वगैरे आहे, निसर्ग सौंदर्य अनुभवत चालणार आहोत आम्ही आणि तुम्हाला पण बघायला मिळेल. खरं तर तिकडे ना जंगल तोड वगैरे होत नाही. आता जर बघाल ना तर जंगल तोड वगैरे मोठ्या प्रमाणात होते, त्याच्यामुळे फारशी जंगलं वगैरे आपल्याला किंवा झाडं वगैरे पाहायला मिळत नाहीत. पण तिकडे खाली जाताना ना पूर्ण असा जंगलातून काळोख वगैरे आणि खूप भारी वाटते तिकडे. तर ते तुम्हाला दाखवेनच मी. तर खाली पाऱ्यावरती जाणार, तिकडे आम्ही पाक पण घेऊन चाललो आहे आणि गाऱ्या पण घेऊन चाललो आहे. खरं तर मासे पकडण्याचा प्लॅन वगैरे असा काहीच नाही, पण म्हटलं जातोय तर बघूया, जर भेटले तर भेटले, नाहीतर मग काय थोडं फिरून पण येऊया. तर त्यासाठी चाललो आहे. आणि पांडू आणि श्यामा काढू काढतात गाऱ्याला लावण्यासाठी. आणि पाऊस पण आम्ही मागच्या वेळी पण एकदा जाऊन आलो तेव्हा पाऊस नव्हता आणि आज ना बारीक बारीक पाऊस पण पडतोय. सगळीकडे हिरवळ हिरवळ कोकणात पावसाळ्यातून. ए चला जाऊया ना, भेटले काय? आणि हे बघा इकडे ना हे दोघं काडू काढतात. काही ठिकाणी गांडू म्हणतात पण आमच्याकडे काडू म्हणतात. आम्ही येऊन पोचलो आता चापनाथ मंदिराच्या इकडे. इकडे चापनाथ मंदिर आहे आणि आपल्याला ना इकडे खाली जायचं आहे चालत चालत. तर हे आहे चापोली गावातील चापनाथ मंदिर, एक प्रसिद्ध देवस्थान आणि पर्यटन स्थळ देखील. आणि चापनाथ मंदिराच्या समोरच दिसणारं हे नैसर्गिक सौंदर्य. आणि म्हणजे आपल्याला ना इकडे ते बघा, हे झाड दिसते ना मोठं, तर इकडे तो चोरणा पारे आहे, तर तिकडे चालत जायचं आहे. इकडून वाट आहे ही खाली वाट धबधब्याकडे जाते. समोरच गेलात ना तर तिकडून एक वाट आहे. आणि आपण इथून हा जो पर्याय आहे ना आपला चापनाथ धबधब्याचा, तर तिकडून हे बघा हे जंगल दिसते ना, तर ह्या जंगलातून असं चालत चालत आपल्याला तिकडे खाली जायचं आहे.
ढग बघा पूर्ण काळे झालेत आणि डोंगराच्या इकडे पण ना पूर्ण काळू काळू दिसत आहे. समोर बघता ना तर हे बघा, हे चोरवण्यातील गाव देऊळ म्हणजे ईश्वराचं मंदिर, तर ते इकडे आहे. इथून चापनाथ मंदिर समोरच आपल्याला इथे उभं राहिलं ना की समोरासमोर दिसतं ते. आणि इकडे ना आता हळूहळू धुकं लागायला सुरुवात झाली आणि पाऊस पण जोरात येणार असं वाटतंय. जेव्हा कुठे जायचं असेल ना तर पाऊस नेमका येतो. आणि आता पण ना जोरदार पाऊस पडायला सुरुवात झाली आहे बघा. काही झालं तरी आम्ही खाली जाणार ना. खाली कसरूड आहे वाटतं, कसरूड आहे. आणि आता ना जंगलात रोवण्या भेटायला पण सुरुवात झाली. तर इकडे जंगल जंगल आहे ना पूर्ण, त्याच्यामुळे कदाचित रोवणं पण भेटतील आपल्याला. तर ही वाट आहे ना, आपला जो चापनाथ धबधबा आहे तर त्या धबधब्याच्या इकडे जाते. पाकाडी आहे पाकाडी. आणि पाऊस बघा कसला जबरदस्त पडतोय तो. तर इकडे समोर बघताय ना, हा बघा, हा आहे चापनाथ धबधबा. आणि हाच पर्या ना खाली चोरवण्या पर्याच्या इकडे जातो. तर याच पर्यानं आपल्याला खाली जायचं आहे. पर्यान म्हणजे पर्याच्या वरच्या बाजून जायचं आहे, जे जंगल आहे ना तिकडून, कारण पर्यातून जायला आपल्याला भेटणार पाणी बरंच आहे. त्यामुळे जंगलातून वाट आहे ना, तर त्या वाटेने आपल्याला खाली जायचं आहे. चला चला पटापट, पाऊस पण नेमका आला आहे. आणि म्हणजे इकडे झाडं बघताय ना, ते बघा भली मोठी मोठी झाडं आहेत. चला आम्ही लेव, काय नाही होणार, जाया होतय. इथं इथं खड्डा आहे, वर नाही आहे, त्या जाते तिकडनं चल. एक एक पाऊल ना जपून टाकायला लागतं, कारण बऱ्याला ना दगडावरती शेवाळी पण पकडलेली असणार आहे. हे बघा, आडवा चल आता, हे आडवा चल इकडं, हा हा इकडं चल. पांडू कुठं जातोय वर? काय एवढ्याशा पाण्यात पांडू करतोय? चल, चप्पल काढून घे आता, चल रे पांडू, चल. आज सँडल आहेत ना, मग काय नाही होत. चल लवकर.
श्यामा पडू नको. नाही उंच, चल चल लवकर. इथं पाय नाही सावरत आहे. श्यामा चल तू चल, नाही उंच चल. कसं तरी आलेलो पलीकडे. फऱ्याला पाणी बघताय ना, भरपूर पाणी आलंय. आणि पलीकडे आता पण आहे ना थोडं पाणी कमी आहे, त्याच्यामुळे कसं तरी आलेलो. म्हणजे अजून पाऊस पडला असता ना तर आपल्याकडे इकडे पलीकडे येता नसतं आलं, मग तिकडून वरची जी वाट आहे ना तर तिकडून जायला लागलं असतं. आणि पावसामुळे ना हा जो कातळ आहे ना तर तो गुळगुळीत झाला आहे. पाणी बघा काय जबरदस्त वाहत आहे. तिकडे बघताय ना तर समोर दोन झाडांच्या माजून ते तिकडे चापणात धबधब्याचं पाणी येत आहे आणि हे इकडं वरचं पाणी येत आहे आणि दोन्ही इथे मिळतात. आणि इथून बघा, इथून आपल्याकडे पलीकडे पण जाता येणार नाही एवढं. आता तिथूनच जाता येत नव्हतं, कसं तरी आम्ही धरत धरत आलेलो. हे बघा दोघं नग. चला आता इकडून ना आपल्याला पूर्ण या जंगलातून खाली जायचंय. बघा इकडे ही वाट आहे. मोबाईलच भिजला. पाऊस एवढा पडतोय ना, भिजण्याशिवाय पर्याय नाही, कारण आम्ही दोनच छत्र्या घेऊन आलो आणि अडचण पण एवढी आहे ना, भरपूर अडचण, कारण छत्री मध्ये मध्ये बंद करायला लागते, त्याच्यामुळे मी भिजतोय आणि व्हिडिओ काय करायला भेटत नाही आपल्याला. आणि आलेलो आम्ही आता पुढे थोडा, इकडे माळ आहे हा बघा, पुढे आलेलो आणि आम्हाला हे बघा इथे एक ना कुर्टं दिसलंय, पण म्हटले होतं की आपल्याला रोवणं भेटेल, पण हे बघा एक कुर्टं भेटलं आपल्याला. भारी काढ श्यामा. जाताना आपल्याला हे बघा हे झाड दिसते ना आंब्याचं, तर इकडून असं आडवं आडवं असं तिकडे वरती जायचंय. आणि पाऊस पण एवढा मोबाईल पूर्ण भिजला आहे. आणि समोरच्या डोंगरावरती बघा, ते बघा थोडं धुकं लागलंय आणि अजून बरंच आपल्याला खाली जायचंय. देठ येऊ दे पूर्ण, आलं आलं, हे बघा पूर्ण देठ आला, मस्त एक नंबर. कसं बघा दिसतंय जबरदस्त, एकदम फ्रेश आहे. रानटी मशरूम. इकडे जंगल बघ कसं आहे, ह्याच्यापेक्षा पुढे आहे अजून. आपण जर चापणाचा पर्याय बघितला ना तर ते तिकडे खाली राहिला आणि पर्याच्या इकडून वरच्या साईडून ही वाट आहे, त्या वाटेने आपल्याला खाली चोरवण्याच्या पर्याच्या इकडे जायचंय. आणि इकडे वेली बघा, वेलींचा गुंता बघा कसा जबरदस्त आहे. हा बघा, हा पूर्ण वेली आहेत बगवलीच्या. आता पाऊस पडतोय म्हणून, नाहीतर आवाज मस्त घुमतो इकडे. ही बघा झाडं बघा कशी मोठी मोठी. हे रोवना आणि कुर्टा बघा ऐका इकडं.
गेला पाऊस? बाहेर गेल्याशिवाय समजणार नाही या रानातनं. इकडून ना वाकत वाकत जायला लागतंय, कारण वाटेवरती ना वेली करंदीच्या जाळी वगैरे आल्यात, त्याच्यामुळे ना आपल्याकडे छत्रे छत्री घेऊन वाकत जायला लागतंय. खरं तर भिजलोय मी पूर्ण, तरी पण आपल्याला व्हिडिओ शूट करायचे आहे, तर त्याच्यामुळे नाही छत्री पकडले. आणि आता नाही ते पुढे थोडं जंगल संपेल आणि भारी वाटतं, वरून पाऊस पडतोय, पूर्ण जंगल हिरवंगार झालंय. हे बघा असं पूर्ण वाकत वाकत जायला लागतंय. जंगल सोडून बाहेर आलेलो आणि समोर बघताय ना तर हे बघा इकडे हे चोरवण्यातलं मंदिर आहे आणि अजून थोडं खाली जायचं आहे. इकडे ना जंगल संपलं आणि हा समोर आपल्या पूर्ण माळ लागलाय, या माळानेच ना तिथे खाली जाऊया चोरवण्या पर्यावरती. आणि हिरवळ बघा, समोर बघा कसं धुकं लागलंय, जबरदस्त. परत बोल, काय म्हणत होतास?
नारळी खोकलीच्या बागा या आहेत कोकणात.
नारळी पोपळीच्या बागा आहेत आमच्या कोकणात. श्यामा असला ना की आमचा फुल टाइमपास होतो, म्हणून आम्ही कुठे जाऊ ना तिकडे श्यामाला घेऊन जातो टाइमपाससाठी.
पर्याला खदूळ पाणी आहे.
हा पर्याला खदूळ पाणी पण आलंय चोरवण्या पर्याला. सो फायनली आम्ही आलेलो चोरवण्या पर्याच्या इथे. हा बघताय तर हा आहे वरचा आपला जो चापनाथ पर्याय आहे खाली येतो, तर हा इथे यांचा संगम होतो आणि इथून खाली मग पूर्ण हा पर्या नदीला मिळतो. काय बघतोय, मासा आहेत काय? आणि या पर्याला पाणी बघा, थोडा जरी पाऊस आला ना तर या पर्याला एवढं पाणी येतं, म्हणजे उतार होत नाही, माणसं पलीकडे जाऊ शकत नाही एवढं या पर्याला पाणी असतं. हे बघा, आणि याच पर्यात आपल्याला मासे पकडायचे.
गुराब गुराब.
हा गुरं पण आहे बघा इकडे, चांगली पण आहेत, गुरंवाले पण आहेत हे बघा.
एक ना दोन दोन आहेत.
हा पलीकडे पण आहेत ना, पलीकडे पण चांगले आहेत हे बघा. ते कुठे भाटाच्या कोंडातली ना गुरं? मग भाटाच्या कोंडातलीच आहेत हे बघा.
हो हो, भाटाच्या कोंडातली.
आणि पर्याला पाणी बघा कसलं आलंय ते, जबरदस्त. त्या पर्याला गढूळ पाणी आहे आणि इकडचं निवाळ पाणी आहे, भारी.
एवढ्या पावसातून आम्ही खाली आलेलो, पण खरंच खूप भारी वाटतंय. आजचा दिवस ना सार्थकी लागला असं वाटतंय आम्हाला. आणि हा बघता ना, हा बघा, हा इकडे ना हा एक मोठा भ्या आहे, तो आपल्याला चापनाथ मंदिराच्या इथून दिसतो आणि तिथेच जस्ट खाली हा पर्याय लागतो. हा थोडं खाली जाऊया चल. पांडू म्हणतोय गाऱ्या इथे लाव्या इथे लाव्या, पण आम्ही थोडं खाली जातोय. तर म्हणजे आपण आता चोरवण्या पर्यावरती आणि इकडे बघताना हा बघा, बाबा पाक घेऊन आलो आणि पहिलाच पाक टाकलाय, दोन पिचकं भेटली तर ती तुम्हाला दाखवतो. आणि मी म्हणते ही पाग ना कालचा दिवसच शिकलो, म्हणजे मला याच्या आधी ना पाग येत नव्हता टाकायला, पण मला रुपयाचे जे आजोबा आहेत ना तर त्यांनी दाखवला आणि आज आम्ही डायरेक्ट इकडे आलोय. तर आता थोडा थोडा येतोय, कारण हा पाग ना लहान आहे त्याच्यामुळे ना बऱ्यापैकी जमतोय. आता दोन पिचकं तर पकडलेली आहे, ती दाखवतो तुम्हाला. आधी परत एकदा टाकून बघूया. तेवढं बघ आहे, हे मोठा आहे पांडू.
मोठा आहे, मोठा आहे.
एवढंच होतं.
हा गरीला पण तेवढाच होता.
हो.
काढू पण नाचतो येत नाही. हे बघा पिचको आहे, पिचकू केवढं बघा आहे. बघा टोटल एवढी पिचकं भेटली आपल्याला. पागात 4 भेटली, 5 भेटली पागात आणि गरीला 2 भेटली. ही बघा इकडे ना ही तांबूस आहे, खडशी, खडशी, खडशीचं पिल्लू आहे, बाकीची पिचकं. अजून बघूया किती भेटतात.
कुठे खाली
पाणी पण मस्त आलंय पर्याला, खदू खदू.
नाही. अडकलं.
पाणी बघा कसलं गडूळ गडूळ आलं ते. आणि केवढं बघा पाणी, एक प्रकारची नदीच म्हणता येईल एवढं पाणी येतं या पर्याला. हे बघा मासे वगैरे पकडून झाले आणि किती मासे भेटले ना ते तुम्हाला दाखवतो मी. एवढे मासे भेटले आम्हाला, काही मासे पागात भेटले आणि काही एक 3-4 मासे ना आम्हाला गरीला भेटले. बघा इकडे 2 मळे मासे पण भेटले, इकडे कुर्डा आहे आणि बाकीची ही 2 कडशीची पिल्लं आहेत आणि ही बाकीची पिचका आहेत, कडवाली वगैरे असे आहेत. <laughs> या दोघांची मस्ती बघा कशी चालू आहे ती. तर म्हणजे मासे वगैरे पकडून झाले आणि आम्ही आता इथून आपली जी गाडी लावली आहे चापनाथ मंदिराच्या इथे, तर तिथे जाणार आहोत. तो आता तुम्हाला जाताना आम्ही कुठून जाणार ते दाखवतो. पर्याच्या त्या साईडून आपण जिकडून आलो ना तर त्या वाटेने न जाता आम्ही दुसऱ्या वाटेने जाणार, तर ती तुम्हाला थोडक्यात वाट दाखवतो. चला. आणि पाऊस ना दिवसभर चालूच आहे, रिमझिम रिमझिम पाऊस पडतोयच. ए चला जाऊया ना, चला. ए तिकडून जाऊया ना, तिकडून जायला आहे ते बघ, ते दगड दिसतो ना त्याच्याकडून जाता येईल. होय पांडोय, या दगडाच्या इकडनं जाऊया. आधी मी जातो मग तुम्ही या. <laughs> वाहवलं तर पहिला मी वाहवन, नंतर तुम्ही पाठोपाठ. आणि पर्याला पाणी बघा केवढं आलंय, एक प्रकारची नदीच वाटते. हे बघा, तो इथून जाता येईल, बघूया, ट्राय करूया. होतंय का श्यामा याला? मी इथं मधीच थांबलो हे बघा, कारण हे दोघं वाहून जातील ना म्हणून इथं थांबलोय. पाण्याला फोर्स आहे भरपूर, सावकाशी आहे. वरून ये श्यामा, एक तर तुला सवय नाही आहे. हा बघा, हा पांडू आला नाही तर श्यामा राहिला अडकून.
हा मग मुदा बघ एवढा.
आंब्याचा मुदा बघा केवढा आहे तो. तर जाता जाता ना बघा इथं एक आंबा लागलाय आणि या आंब्याचा मुदा बघा केवढा आहे आणि वरती पण घेर बघा केवढा आहे तो, जबरदस्त. आम्ही जरी तिघे जरी एका लाईनीत उभं राहिलो ना तरी आमच्या हातात येणार नाही, एवढा मोठा मुदा आहे. पण आता इकडून जायचंय या वाटेने, जंगला जंगलातून वाट जाते, पण वाट बऱ्यापैकी आहे चांगली, कारण इकडे गुरं येतात ना लोकांची, त्याच्यामुळे वाट चालू आहे. आणि इकडे पर्याला पाणी बघा जबरदस्त. कुर्ट बिरटा आहेत काय? हा इथनं यायला भेटलं असतं, पण पाणी बघ कमरेपेक्षा जास्त उंच असेल. तो आला असता आज, श्यामा कसा आला असता? आम्ही थोडं पुढं आलेलो आणि इकडे ना 2 वाट आहेत. हे एक प्रॉपर वाट चालू आहे आणि एक ना तिकडून थोडी खालून आहे. आणि पाऊस पण ना आता नुकताच थांबला आहे, त्याच्यामुळं थोडं बरं वाटतंय. आम्ही जेव्हा निघालो ना घरातून तेव्हापासून कंटिन्यू पाऊस चालू आहे.
हे बघ, ही बघ वाट. तर इकडे ही बघा, ही दुसरी वाट आहे. तर ह्या वाटेने जाऊया, कारण आम्ही मागच्या वेळेला तर ह्याच वाटेने गेलेलो. हा इकडूनच जाऊया. एवढ्या जंगला जंगलातून गेलेलो पण आम्हाला अजून रोवणं काय भेटलेच नाही. आम्ही त्याच आशेवरती आलेलो होतो, तर रोवणं वगैरे काहीतरी भेटतील. बारीक बारीक पर्याय ना बरेच भेटतात आपल्याला इकडे आल्यावरती. तर एवढे जंगल वगैरे फिरून आम्ही आलेलो, एवढ्या राना रानात आलेलो. आम्हाला वाटत होतं कुठेतरी रोवणं वगैरे भेटतील, पण रोवणं काय भेटली नाहीत. आम्हाला अपेक्षा होती एखाद्या एखाद्या ठिकाणी भेटतील, कारण एवढं आम्ही आता जिथे गाडी लावली ना आपण चापनाथ मंदिराच्या इथून, तर तिथून पूर्ण जंगल चालू होतं. ते अगदी आता आपण एवढं फिरून जातोय ना तर तिथे जायपर्यंत. सगळीकडे बघाल ना, सगळीकडे पाण्याचाच आवाज येतोय. पूर्ण जंगल सामसूम आहे आणि धो धो फक्त पाण्याचाच आवाज येतोय. आणि आम्ही पूर्ण जंगलाच्या मधून चालतोय. दोन्ही बाजूला जंगल आहे आणि जंगलाच्या मधून वाट आहे. बाईक येईल ना? हां, पडले तर डायरेक्ट इकडे खाली पर्याय. आणि इकडे बघा ना, बघा इकडे खाली पर्याय आहे चापनाथचा. पूर्ण चढ लागला आणि आता दमायला झाले भरपूर. हा इकडे बघा, हे सगळं अळू आहे, पांढरं अळू. पावसाने काय आज आम्हाला हैराण करून सोडायचं असं ठरवलं नाही, त्याच्यामुळे ना जवळजवळ फक्त 15-20 मिनिटच झाले असतील पाऊस गेला होता आणि आता पुन्हा पावसाला सुरुवात झाली. आपण येऊन पोचलो आता ते म्हणजे चापनाथ धबधब्याच्या इथे. आणि हे पाणी बघताय ना, तर हे इथे खाली जात आहे बघा समोर, आणि इथून ना खाली धबधबा पडतो. ए चला, पाऊस आला. एवढ्याशा पाण्यात कुठं वाहायला होईल? कोण काय करतोय? एवढ्याशा पाण्यात पण घाबरतोय, काय खरं नाही. चला, पूर्ण भिजायला झालं आणि आता चापनाथ मंदिरात आलोय. बाहेर बघता ना तर पावसाला पण आता सुरुवात झाली. पाऊस काय थांबायचं नावच घेत नाही. तर एवढं पूर्ण फिरून आलेलो आणि आम्ही ना 11 वाजता काहीतरी बाहेर पडलेलो घरातून आणि आता संध्याकाळचे जवळजवळ 4 वाजले. तर त्याच्यामुळे ना थोडी आता भूक पण लागली असं जाणवायला लागलं आहे. आम्ही जोपर्यंत पर्यात होतो, जेव्हापर्यंत मजा मस्ती करत होतो, फिरत होतो ना, तोपर्यंत काहीच वाटलं नव्हतं, भूक लागली असं जाणवत देखील नव्हतं. पण आता एवढा पूर्ण चढाव आहे आपल्या पर्यापासून तर इथपर्यंत यायला. इकडे आहे ना हे भेयाचं झाड आहे आणि त्याच्याच खालती आहे चोरवणा पर्या. आणि आपण ना हे बघा इकडून असं चालत गेलो त्या पर्यापर्यंत आणि तिकडून पुन्हा चालत ना एवढं इकडे या मंदिरात आलेलो. तर म्हणजे खूप मजा आली आज, कारण आम्ही घरातून बाहेर पडलेलो आणि पाऊस कंटिन्यू चालू झाला, ते अजून पाऊस चालूच आहे. मी जेव्हा खालून आलेलो ना वरती तर एक 15-20 मिनटं फक्त पाऊसमध्ये गेलेला आणि आता पुन्हा पाऊस चालू झाला हे बघा. तर खूप मजा आली. आणि जाताना पूर्ण जंगल वगैरे तुम्हाला अनुभवायला मिळालं असेलच आपल्या व्हिडिओमधून. तर जाताना पण जंगल होतं, येताना पण पूर्ण जंगल होतं. आणि आपण खाली जाऊन मासे वगैरे पण पकडले थोडेफार, ते पण तुम्हाला मी दाखवले. तर खूप मजा आली आम्हाला, तर खूप मजा आली, कारण आज पूर्ण दिवस आम्ही भिजून आहेत. तर मंडळी तुम्हाला देखील कोकणातली निसर्ग सौंदर्याची एक आगळी वेगळी व्हिडिओ कशी वाटली, व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आजची व्हिडिओ इथेच थांबूया आणि भेटूया कोकणातील कोणत्या तरी अशाच भन्नाट एका नवीन रानटी व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.